काय काय आता आपण आलो CSTला. तर मुंबईचा पहिलाच ब्लॉग आहे. बघू शकता आता ह्या साईडला आम्ही चालू सगळे. ही लोकल लागली इथं समोर आता बोर्ड आहे. CSTचा हा लुक आहे एकदम पूर्ण साईडला. हे लोकल आहे CSTची इथलं. आज स्टेशनला येऊ. हा हो, थांब दाखवतो आपण पंख बिंक दाखवू ना. डायरेक्ट ट्रेन गार करायला गेले. तो पंखा बघा केवढा मोठा आहे, ट्रेन गार करायला, ट्रेन गार करायला. हा पंखा बघा केवढा आहे.
पेपर पेपर असल्यावर निघालतो.
इकडं
पंखा बघ गावकीचा मोठा.
पंखा बघा, गावकीत लावायचा, गावकीत पंखा लावायचा, बाकी कुठं लावायचा नाही. त्या साईडला आम्ही चाललो तिकडं. तर आम्ही आलो, आम्हाला काय माहित नाही कुठं जायचं आहे तो, फक्त आम्ही यायचं काम केलं. फर्स्ट टाइम माझा इकडचा CSTचा, मुंबईत फर्स्ट टाइम माझी आहे. त्या साईडला सगळं तर इथं निघाली निघाली. चला, गर्दी जाम आहे.
सिनेमा.
इथं का माहित नाही कुठं जायचं आहे CSTला.
त्या बाजूला बाहेर पडलेलं, त्या बाजूला पडू का अपोजिटला पडू?
गर्दी कचके आहे.
मला न्यायला बघ कुठं आलेला आहे त्या साईडला.
पंखा बघून मी माझी फाटली सबजाम. उडाली नाही बघ झाला. पंखा बघून माझी जाम फाटली, उडाली नाही बघ झाला. पंखच केवढे आहेत. ते बोर्ड लागलेत. तर एवढं सगळ्यांना पहिल्यांदा बोलतो म्हणजे ब्लॉग. बाहेर साईडला आलो. बाहेरचा स्टेशनचा लुक बघा. तर एक फोटो काढलाय, जास्त काढले नाही फोटो, एकच फोटो आपल्यासाठी बेस्ट आहे, जास्त फोटो काढायचा नाही. तर पहिल्यांदा आलोय, काय माहित नाही इकडचा. डबल डेकर आहे का काय माहित नाही. डबल डेकर आहे का रे? साईड हा या साईडला डबल डेकर आहे सगळ्या.
काय एवढंसं बूट आहे?
केवढं मोठं आहे.
हा? अरे म्हणजे काय
या साईड डबल डेकर आहे सगळं.
काय जाऊन दे.
आता या साईड डबल डेकर आहेत.
ते आता ही बस दाखव.
दाखवली काय त्या साईड. इकडचं पण बघा व्ह्यू मागच्या इकडं तसाच आहे सेम. ते थांबतो आम्ही. जुन्या बिल्डिंग आहेत बघा.
आतमध्ये जातो बाहेर.
आता ह्या साईडला होतो इकडं. आम्ही पाहिलं नाही, नाव काय एवढे माहीत नाही मला. मुंबईचा महानगरपालिका मुख्यालय काहीतरी आहे. फर्स्ट टाइम आले, काय माहीत नाही एवढा.
सरलेला असे काट्यात गोट्या
बघा. आणि या साईडला आपलं हे आहे छत्रपती शिवाजी टर्मिनस. तर ऊन लय आहे. फर्स्ट टाइम आता बसमध्ये बसले, AC बसमध्ये, आणि पण डबल डेकर. साईडला आहे हे बिल्डिंग मागच्या हॉटेलची. आता पुढच्या साईडला आता आम्ही. ही बिल्डिंग केवढी आहे ही. तर आले होता जवळच. मॅपमधून लांब. आता गेटवेच्या इथं आम्ही आलेलो आहोत. आता एंट्री तर आले गेटवे ऑफ इंडिया. माहीत काय? तर चेकिंग चालू आहे इथं. चेकिंग आहे. आमचं कुठं राहिलं बंद काय माहीत. आले आलेत. आलेले आपली पब्लिक. चला आता समोर आहे तो गेटवे इंडियाचा गेट.
फोन नाही आणला म्हणून काय सरबरी काय चालले, फोन देत नाही. तेव्हा लाडात बोलली फोन दे.
हा ताज हॉटेल आहे आणि हा गेटवे ऑफ इंडिया.
अरे काय पण म्हणतो, उलट मला सर्दी झाले.
फोटो बिटो फोटो बिटो नका.
ते क्रॉप करला असतात पुरे, बाकी काय नाही.
नाही, काढतो मी. तर कॅमेऱ्यात फोटो पण काढायला भेटेल डायरेक्ट.
ए हा इथं जायचंय, बोटीत जायचं.
ताज हॉटेल समोरच आहे.
ते काम करतो कौशिकने माझ्या स्नॅपमध्ये फोटो काढ, तुझा ब्लॉग थांबव.
लाईनला जातो, मरीन लाईन. तरी लय उत्सुकता होते आता जायची तिकडे. जांभळे शाहरुख खानचा बंगला बघायचा आहे. येड्या फिरतोय आम्ही.
भांडी घासत.
भांडी घासायला नाही आलो.
अहो पिढी लावून भारी असतो.
मरीन लाईनला जांभल्यास PDPला आम्ही जाणार आहे हो.
अरे मेनू कसं काय?
बंगला स्वतः बंगला पण भेटत नाही.
ज्वेलरी.
जुनियर द्या.
आम्ही इथून ना ही घातलेली.
बंगला कुठे आहे रे? तर आता मरीन लाईनच्या जवळच आम्ही आलेलो आहेत. गर्दी बघा.
मारायला गर्दी, एक पण माणूस दिसत नाही.
चायनावाले पण आलेत आमच्याकडे.
हे भाग्या, लगेच आता व्हिडिओ बनव. असं इकडे जायचं का तिकडे नाही जरा.
असं पण नेऊ काय? थांब. चलो, आता कल्याण दाखवतो. तर आम्ही भागू करतो, तर ते दोघं राहिले तिकडे.
ते आता पण मागच राहिले.
प्रत्येक वेळी, प्रत्येक वेळी ते तिकडे राहतात.
झूम कर ना मेल्या इकडं.
एक नाही नाही इथून. प्रत्येक वेळी ते बघा, तिथं उभे आहेत प्रत्येक वेळी. आता आपण या साईडला बघूया, मरीन लाईनला आता बघूया. मी जरा फोटो काढतो. तर ऊन कचके आहे, लय ऊन आहे, लय ऊन आहे. आणि आम्ही खाया घेतो इथं जरा, खाया बी आणलेला आहे, खाया बी आणलेला आहे.
तर तू पण खाया बिया बोल ना सरळ, काय ते त्याला बोलतो, ते नाव सांग ह्याला. अरे खाया बिया नको बोलू बाबा.
ते यांना बॉबे बोलतात, यांना ABCD बोलतात, बाकीचे बॉबेच आहेत.
सगळे बाब्याचे
उडतोय बघा
बॅग ठेवू दे. रास मागायची वस्तू आहे ना.
आणि उडतोय. लय माझ्या इथं ऊन लय आहे, लय मरणाचं ऊन आहे. इथं किरवे आहेत पण का झूम होत त्याला दाखवू शकत नाही,
मग सांगते गणपतीला या, मग आपण जाऊ.
झूम करू शकत नाही, झूम नाही होत. लय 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 माझे, पण ऊन लय आहे.
पप्पांना मी
संध्याकाळचा लय भारी, मग 12 वाजे लय भारी.
पप्पांना सांगा सांगायला.
इथे त्याच्यावर पाणी उडालं ना तर असे इंद्रधनुष्य टाईप दिसतो.
पप्पांनी सांगितलं काय पाहिजे.
ऊन आहे म्हणून तेवढी गर्दी नाही, ऊन असते लय गर्दी असते.